किल्ला बँकेजवळ नाही किल्ला बँकेजवळ नाही का सोलापूर जिल्ह्यातील काय अडचणीत त्या संस्था आहेत आणि सपवतीतील संस्था आहेत त्याला राज्य शासनाने पॅकेज दिले पाहिजे सोलापूर जिल्ह्यावर नेहमीच पूर असेल अतिवृष्टी असेल तर कधी दुष्काळ या त्याच्यात सापडलेला सोलापूर जिल्हा आहे त्याचे अकरा सोसायटी अडचणीत आहेत आणि त्यासाठी आम्ही गेली पंधरा दिवसापासून निवेदन दिलेलं आहे तर त्याची काय दखल कुणी घेतलेली नाही या सोलापूर जिल्ह्यात दहा स अकरापैकी दहा आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि आमदार बवनदादाच्या माध्यमातून आम्ही सहकार मंत्र्याकडे मागणी केलेली आहे पण बाकीच्या आमदारांनी त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे आणि राज्य सहकारी बँकेच्या नफ्यातून व राज्य महाराष्ट्र शासन व जिल्हा मध्यवर्ती सहकारी या त्रिसदस्यीय तीन संस्थांनी या संस्थेला मदत केली पाहिजे तर ह्या संस्था टिकतील या संस्थेतील सभासदांना मग कर्जमाफ होऊनसुद्धा अद्याप कर्ज वाटप नाही आणि म्हणून आज आम्ही बँकेसमोर बसलो आहे पावसाळी असताना असतानासुद्धा लोकं आपापली कामं सोडून काही प्रतिनिधी असतील संस्थेचे काय सभासद असतील आम्ही आज प्रातिनिधिक स्वरूपात आलेलो त्याच्यापेक्षा पुढचा मोठा कार्यक्रम आम्ही राज्य सहकारी बँकेच्या दारात जाणार आहे महाराष्ट्र सरकारच्या दारात जाणार आहे आणि म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे आम्हाला ठोस आश्वासन मिळेल असं आम्ही उठणार बँकेच्या पायऱ्यावर बिगर कर्जाला हजारो <coughs> कोटी रुपये कर्ज दिलं आहे आणि ते तटलेलं आहे तेही वसुली करावी आणि अडचणीत सोसायट्यांना मदत केली पाहिजे ही बँक शेतकऱ्याची बँक आहे ही खाजगी शिक्षण संस्थेला कर्ज देणारी बँक नाही महाराष्ट्रात कुठं नसेल या शिक्षण संस्थेला कर्ज दिलं या बँकेने आणि सभासदांना वाऱ्यावर सोडलं आहे आणि अडचणीत दरवर्षी व्याज वसूल करून घ्यायचं राज्य सहकारी बँकेने बी सी बँकेचा कर्ज वसूल करून घ्यायचं आणि सभासदाचा शंभर टक्के वसूल नाही झाला तर ही संस्था अनिल तफावतीची जातात आणि म्हणून ही अनिल तफावत चारशे अकरा सोसायट्यांनामध्ये दिली पाहिजे पावसाळी दिवस असल्यामुळे आम्हाला खरं लगे प्रचार करता आला नाही तरी पण आज आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात आज निवेदन देतोय आहे ठोस कारवाई झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही अकरा आमदारापैकी दहा आमदार सत्ताधारीचे आहेत आणि या सत्ताधारी आमदारांनी जर उद्या सरकारकडं मागणी केली अधिवेशन चालू आहे तर निधी निधी मिळू शकतो म्हणून आज आम्ही ह्या आंद आंदोलन चालू असताना सुद्धा आज बँकेच्या दारात शेतकऱ्याच्या शेतकऱ्याला बसण्याची पाळी आलेली आहे ती पुन्हामुळे आली तर ज्यांनी खाजगी बँक खाजगी संस्थांना कर्ज दिलं शिक्षण संस्थांना कर्ज दिलं आणि सोसायट्या तशाच राहिल्या सोसायट्या आणि स्थावतीत गेल्या तर या आणि तफावत भरून काढण्यासाठी आज आमचं आंदोलन आहे कर्जमाफी झालेल्या सभासदांना कर्ज वाटत झालं पाहिजे आणि नवीन सभासदाला कर्ज वाटत झालं